अनेक वादळं आली, ती वादळं पार केली. रोखण्यास वाट माझे वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धुळ, थांबण्यास पसंत उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो मी. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, अशी दुर्दम्य इच्छाशक्ती असणारे, शिक्षण क्षेत्रामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम यशस्वीपणे राबवणारे प्रेरणादायी प्राथमिक शिक्षणाधिकारी आदरणीय संजयजी नाईकडे साहेबांना विनंती राहील, आपण या ठिकाणी सर्वांना संबोधित करा. भव्य दिव्य शिक्षक सक्षमीकरण स्पर्धा, इंग्रजी अध्ययन समृद्धी स्पर्धा ज्या उत्कृष्ट अशा नियोजन करतायत ते संजयजी नाईकडे साहेब.
आज या ठिकाणी पुणे जिल्हा परिषद पुणे यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित खेड तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार माननीय बाबाजी शेठ काळे, ज्यांची सामाजिक दातृत्व, सामाजिक नेतृत्व या भूमिकेतून ज्यांनी या तालुक्यामध्ये गेले पंधरा वीस वर्ष काम केले, असे आमच्या खेड तालुक्याचे सर्वांचे लाडके भाग्यविधाते आमदार साहेब, तसेच या ठिकाणी उपस्थित त्यांच्या समवेत असलेले सर्व पदाधिकारी, पुणे जिल्हा परिषदेचे उपशिक्षणाधिकारी, खेड तालुक्याचे गटशिक्षणाधिकारी अमोल जंगले साहेब, त्यांच्या समवेत काम करणारे धडाडीचं नेतृत्व जीवनजी कोकणे, पुणे जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत असलेले आमचे विस्तार अधिकारी देंडगे सर, तसेच भोरचे गट शिक्षणाधिकारी बामणे सर, उगले सर, तसेच गोडसे सर आणि सर्व व्यासपीठावरील वेगवेगळ्या पदवीधर संघटना, प्राथमिक शिक्षक संघटना, शिक्षक समिती, एकल समिती, पतसंस्थेचे सभापती, त्यांचे सर्व पदाधिकारी आणि वेगवेगळ्या जिल्ह्यातून आलेल्या सर्व संघटनांचे पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी गेले पंधरा दिवस इथं मेहनत घेतली अशा वेगवेगळ्या कमिटीचे काम करणारे सर्व सदस्य आणि गेले पाच सहा महिने आपल्या विद्यार्थ्यांसाठी झटत असणारे त्या सर्व शिक्षकांचे मार्गदर्शक आणि आज या ठिकाणी बक्षीस वितरणासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी मित्र. साहेब, यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धा हा अतिशय नाविन्यपूर्ण आणि उत्साहवर्धक आणि आमच्या शिक्षकांचा आणि विद्यार्थ्यांचा जल्लोष वाढवणारा असा कार्यक्रम आहे. यावर्षी खेड तालुक्याला यजमानपद मिळालं आणि खेड तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी जंगले साहेब असतील, कोकणे साहेब असतील, इथल्या सर्व संघटनांचे पदाधिकारी असतील, शिक्षक असतील, या शिक्षकांनी हा भव्य दिव्य कार्यक्रम यशस्वी केला. गेले काल जवळजवळ चार हजार विद्यार्थी आणि आज पाच हजार विद्यार्थी आणि दोन तीन हजार शिक्षक असा बारा हजार विशारा सगळ्या विद्यार्थी आणि शिक्षकांचा हा महामेळावा इथं भरला होता.
या यशवंतराव चव्हाण क्रीडा स्पर्धेचं सर वैशिष्ट्य असं या यशवंतराव चव्हाण कला क्रीडा स्पर्धेमुळं गेल्या पाच वर्षामध्ये आपल्या स्टेट लेवलवर आणि नॅशनल लेवलवर आपले बेचाळीस विद्यार्थी खेळतात. हे आपल्या प्राथमिक शिक्षकांचं कर्तृत्व आहे. कुठल्याही प्रकारच्या सुविधा नाहीत, अनेक अडचणींना शिक्षकांना तोंड द्यावं लागतं, सगळ्या प्रकारचे विशेष शिक्षकांना शिकवावे लागतात. पण ह्या शिक्षकांनी घेतलेली मेहनत, इथलं लेझिम पाहिल्यानंतर त्यांची ड्रेपरी, त्यांची वेशभूषा, या ठिकाणी लोकनृत्याचं करत असताना ती गाडी, तो बैलगाडा, ती बस, अशा दिव्य प्रकरणातून आमचे प्राथमिक शिक्षक मेहनत करतात. म्हणून तुमच्या सर्व प्राथमिक शिक्षकांबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे की तळागाळातल्या बहुजन समाजातला विद्यार्थी घडवण्याचं काम तुम्ही शिक्षक करतात. या स्पर्धेचं दुसरं वैशिष्ट्य म्हणजे सर, यावर्षी आम्ही नव्याने मल्लखांब, आट्यापाट्या, तसंच उर्दू कवाली, पोवाडा आणि लंगडी, बुद्धिबळ यासारखे नवीन काही खेळांचा यामध्ये समावेश केला. असो, या खरं तर कार्यक्रमामध्ये गेले दहा दिवसापासून या ठिकाणी अनेक हात राबतात, अनेक शिक्षक अतिशय गाडगे महाराजांप्रमाणे श्रमप्रतिष्ठा जोपासून पडेल ते काम करतात. आणि या तुमच्या सर्व खेड तालुक्यातील तमाम शिक्षकांमुळं जेवणाची व्यवस्था, निवासाची व्यवस्था, स्टेज व्यवस्था, स्वागत व्यवस्था, मैदान व्यवस्था, पंच अशा वेग आणि स्वागत कमिटी, सूत्रसंचालन, बक्षीस वितरण समारंभ हे सगळे कार्यक्रम यशस्वी पडलेले आहेत. म्हणून तुम्हाला सर्व खेड तालुक्याच्या शिक्षकांना आणि अधिकाऱ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. Thank you. एक मिनिट राहिला महत्वाचं. खरं तर आज विजेत्या विद्यार्थ्यांचा आणि शिक्षकांना मनापासून धन्यवाद देतो. आणि जसं देंडगे सरांनी सांगितलं की पंचांचा निर्णय अंतिम असतो, की मंजिल मिले या न मिले मुझे इसका गम नहीं, मंजिल के जुस्तजू में हमारा कारवा तो ही है. आम्ही इंदापूरहून तर इथं आलो, बारामतीवरून इथं आलो, हे तुमचं कष्ट हे वाया जाणारे नाहीत, कारण काही कष्ट हे तुमचे सुवर्ण अक्षरात लिहिले जातात. त्यामुळे छोट्या छोट्या गोष्टीवरून तुम्ही नाराज होता, हम फिर लढेंगे असा आत्मविश्वास तुम्ही शिक्षकांनी घेऊन जा आणि आपल्या विद्यार्थ्यांना सुद्धा अपयशातून यश मिळवता येतं असा संदेश द्या. तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्या विजेत्यांना आणि पराभूत होणाऱ्या सर्व शिक्षकांना आणि विद्यार्थ्यांना मनापासून धन्यवाद. Thank you.